कोल्हापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टीकडून प्रचाराला वेग आलाय. आपचे शहराध्यक्ष उत्तम पाटील यांनी आज अनोख्या पद्धतीनं सायकलवरून येत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. कोल्हापूरला चांगल्या नगरसेवकांची गरज आहे, Kolhapur Deserves Better असा आशय असलेला बॅनर यावेळी सर्वांचं लक्ष वेधून घेत होता. कोल्हापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टीकडून प्रचाराला वेग आलाय. शहरातील राजकारणात वेगळा संदेश देत आपचे शहराध्यक्ष उत्तम पाटील यांनी पर्यावरणपूरक आणि साध्या प्रचारशैलीत उमेदवारी अर्ज दाखल केला. वॉर्ड क्रमांक 3 शिवाजी पार्क, रुईकर कॉलनी आणि महाडिक वसाहत या उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या प्रभागातून ते निवडणूक रिंगणात उतरले आहेत. स्वच्छ प्रशासन, पारदर्शक कारभार आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांना प्राधान्य देण्याचा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. उच्चभ्रू प्रभागात आपचा हा प्रयोग मतदारांचा कौल कुणाच्या बाजूने झुकवणार याकडे आता राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय.